कोणत्या पक्षातून उमेदवारी अर्ज जाहीर केलेला आहे आणि काय भूमिका असणार आहे, कोणता अजेंडा घेऊन मतदारापर्यंत पोहोचणार आहे?
मी वार्ड क्रमांक 5मधून भारतीय जनता पार्टीकडून उभा.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
नाथा शामराव लांडगे, वार्ड क्रमांक 5मधून उमेदवारी करतो आहे. भारतीय जनता पक्षानं मला संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार व्यक्त करतो आणि ही संधी दिल्याने मी माझ्या समाजामध्ये परिवर्तनाची लाट निर्माण करणार आहे आणि त्याचं सोनं करून दाखवणार आहे.
वार्डाच्या काय समस्या आहे आणि त्या तुम्ही भविष्यामध्ये सोडवू शकता?
आमचा वार्ड हा 5 क्रमांकाचा आणि शहराच्या एकदम मोक्याच्या ठिकाणी, जिथं पोलीस स्टेशन, तहसील कार्यालयच्या समोरचा हा प्रभाग आहे. ह्या प्रभागामध्ये लाईट, गटारी, पाण्याची समस्या, त्यानंतर युवकांच्यामध्ये असणारी व्यसनता आणि जे आता युवक शिकतायत त्या युवकांना योग्य मार्गदर्शन, त्यांच्यासाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देणं. कारण का माझा जो समाज आहे, माझा जो वार्ड आहे तो अतिदुर्बल आणि गरीब लोकांचा आहे की ज्याच्यामध्ये काही वेळेला शिक्षणासाठी मुलांना बाहेर पाठवणं मुश्किल होतं, रोजंदारीचा विषय आहे आणि अतिदुर्बल जे माझे समाजातले जे बांधव आहेत त्या बांधवांना मला कसं सक्षम करता येईल त्यांना, हा माझा प्रयत्न असणार आहे. आणि मला कोणत्याही राजकीय इतर माझ्या ह्याच्यावरती कोणावरती टीका करायची नाही, पण मला माझा समाज आणि माझा प्रभाग हा माझं घर असून त्या घराची काळजी घेणं, त्या कुटुंबाची काळजी घेणं आणि सर्व प्रभाग एकजुटीनं एक ताकदीनं कसा राहील ह्याच्यासाठी पण प्रयत्न करणं आणि प्रभागामधील ज्या काही समस्या असतील त्या पूर्णपणे जाणून घेऊन त्याच्यावरती काम करणं आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करणं आणि समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करणं एवढंच माझं काम आहे.